टर्म्स अँड कंडिशन शिवाय तुम्ही भाजप विरोधात लढण्याचं अनेक वेळा बोलता, प्रत्येक ठिकाणी बोलता. मग हे नवीन नवीन प्रस्ताव आणि चर्चेचं जे गुऱ्हाळ चाललेलं आहे, हे नेमकं काय आहे मग?
याचं माझं गुऱ्हाळ नाही आहे, त्यांचं चाललेलं नाही म्हणून असणारं बीजेपीला बीजेपी को हराने के दृष्टिकोण से जो जो कदम उठाना है वो वो कदम हम लोग उठाते रहेंगे.
नहीं,
युतीसाठी अजून थांबणार का काही दिवस?
हमने पहले भी कहा था कि आखिरी दिन तक हम लोग रुकेंगे, उसके बाद में हम अपनी पॉलिसी डिसाइड करेंगे.
बाळासाहेब, काही काही महाविकास आघाडीच्या काही लोकांनी तुम्हाला उद्यापर्यंत निर्णय घ्या, मग आम्हाला निर्णय घेण्यास सोपं जाईल असं काही तुम्हाला फोन करून केल्याच्या बातम्या?
ऐसे ऐसे मेरे ख्याल से पार्टी के किसी भी पदाधिकारी के पास कोई फोन नहीं आया है, ना कोई संदेश आया है.
बाळासाहेब, स्वतंत्र लढण्याची वेळ आली तर अठ्ठेचाळीस जागा लढणार की किती लढणार?
उस वक्त हम लोग तय करके बताएंगे.
सध्याची किती आहे?
अभी सिर्फ सात सीटों पे अपने को
आप सिर्फ सात सीटों का ऑफर जो है वो हमने कांग्रेस पार्टी को दिया है कि वो बताए कि उन हमारी मदद से वो कौन से सात सीटों पे जीत सकते हैं, वो वो बता दे, समर्थन देंगे उनको.
ये हम उनको उनको आप समझ सिर्फ जाके उनको समर्थन देंगे बस.
नहीं नहीं ये सात सीटों को लेकर अगर महाविकास आघाड़ी में भी गठबंधन होता है तो क्या हो?
नहीं, महान विचार है.
अब ना देखिए, हमारा जो है वो सात सीटों का हमने फैसला जो कम्युनिकेट करना है वो हमने कम्युनिकेट कर दिया है. अब ऐसा है कि कांग्रेस पार्टी को डिसाइड करना है कि ये हमने जो मदद करने की उनको जो ऑफर दी है, स्वीकारना नहीं स्वीकारना कांग्रेस पार्टी की बात है.
सर, ऐसा नहीं लगता कि आपके इस प्रस्ताव से आपने कहीं ना कहीं कांग्रेस को एक पशुपेश में डाल दिया है कि आप ऐसा डिसीजन लीजिए, या तो हमारी खुद की सीट सात सीट या जो घटक दल है शिवसेना या एन सी पी के साथ।
ना ना ना, आप आपने हमारा लेटर नहीं है, आप हमने ये कहा है कि महाविकास आघाड़ी में से जो सीटें आपके खेमे में आई है उसमें से सात सीटें.
उसको समर्थन ऐसा विषय है.
सर,
तो कहीं भी
बाळासाहेब, हो
मान लीजिए सर,
कहीं भी कहीं भी हमारे स्टेटमेंट में और कहीं भी हमारे लेटर में आप दूसरा अर्थ निकाल सकते हो, ऐसा कोई रखा नहीं हमने.
बाळासाहेब, आणि मराठीत विचारा.
सर मान लीजिए उसमें अगर सात सीटों के लिए
Baba, do it all over in Marathi. All over in Marathi.
I do it.
Sir मान लीजिए सात सीटों में अगर अकोला के लिए वो समर्थन मांगती है आपका, तो आप क्या करेंगे?
पार्टी डिसाइड करेगी, हमने कहा उसमें.
बाळासाहेब,
मी मराठीत सांगतो, म्हणजे फायदा होईल सगळ्यांना.
बाळासाहेब नाही, आता एक विचारत होतो फक्त.
की मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांना आम्ही काही तासापूर्वी एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये काही गोष्टी आम्ही नमूद केल्या नाहीत, परंतु आपल्यासमोर त्या ठिकाणी असताना मांडतोय की महाविकास आघाडीमध्ये आजपर्यंत दहा जागेंवरती काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये रस्सीखेच चाललेली आहे. कोण कोणाला सोडायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. पाच जागा या शिवसेना, काँग्रेस आणि एन सी पी यांच्यामध्ये रस्सीखेच चाललेली आहे, त्यांनी सोडलेल्या नाहीत. अशा ह्या परिस्थितीमध्ये लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. या जाहीर झालेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पक्षाने असणारी भूमिका ही घेतली की आपण महाविकास आघाडीतल्या महाविकास आघाडीतल्या हिश्श्याला ज्या जागा येतील त्या जागेपैकी सात जागा काँग्रेस पक्षाने आम्हाला कम्युनिकेट करावं की आमच्या मदतीने ते जिंकू शकतात. त्या सात जागेंमध्ये, त्या सात मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी त्यांना पाठिंबा देईल अशी परिस्थिती आहे. आघाडीच्या संदर्भात आमचं काही भाष्य नाही आहे, आमचं काही मतही नाही आहे. आम्ही असणारा आता काँग्रेस पक्षाला सात जागेंवरती पाठिंबा देण्याचा प्रस्ताव आम्ही त्यांच्यापुढे मांडलेला आहे. त्या सात जागा कुठल्या ते त्यांनी ठरवावं. आपण जसं म्हटलं की त्याच्यामध्ये अकोला असेल, पक्ष म्हणून त्याच्यावरती निर्णय घेतला जाईल, तो कम्युनिकेट केला जाईल. सात जागेंची जी ऑफर आहे ती आमची कायम आहे, शेवटपर्यंत राहील, एवढं आम्ही त्या ठिकाणी सांगतो.
बाळासाहेब, सांगलीच्या जागासाठी संजय राऊत म्हणतात की कोणी जर स्वतंत्रपणे भाजपला तयार कर म्हणजे त्यांना मदत करायला तयार असेल तर आमची काही हरकत नाही, आम्ही काय त्यांना रोखू शकत नाही असं म्हणतात.
प्रश्न असा आहे की जे बी जे पी बरोबर झोपून आलेले आहेत त्यांनी आम्हाला असणारा शहाणपणा किंवा महाविकास आघाडीतल्या कुठल्याही घरांना शहाणपणा शिकवू नये.
सर, भारतातल्या सर्वात मोठ्या पक्षाला, भाजपला फोडतोडची राज राज राजकारण करून अनेक पार्ट्यांचं समर्थन घेऊन महाराष्ट्रात इलेक्शन ल निवडणूक लढव लढवावी लागते, याकडे कसं पाहता?
आम्ही असं म्हणतोय, जी काही ताकद आम्ही उभी केलेली आहे, वंचित बहुजन आघाडीने ताकद उभी केलेली आहे, त्याच्यामुळे असणारं पूर्णपणे बी जे पी महाराष्ट्रामध्ये ढासळलेली आहे आणि जिंकण्यासाठी त्यांना असणारा पक्ष फोडणं, व्यक्ती घेणं याच्याशिवाय आता असणारा गत्यंतर राहिलेला नाही. भारतीय जनता पक्षामधले जे अधिकृत कार्यकर्ते आहेत, क्रियाशील कार्यकर्ते आहेत, ज्यांनी असणारा भारतीय जनता पक्ष आपल्या मेहनतीने आणि घामाने पूर्णपणे उभा केला, त्यांना आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे की भारतीय जनता पक्षामधले खरे कार्यकर्ते,
बंद करणार आहे, सायलेंट कर.
भारतीय जनता पक्षातले खरे कार्यकर्ते की भारतीय जनता पक्षामधले असणारे उपरे यांना निवडून आणायचं आहे, याचा त्यांना निर्णय करावा लागेल असं मी त्या ठिकाणी मानतोय.
बाळासाहेब, तुम्ही आता औरंगाबादला बोलताना, संभाजीनगरला बोलताना तुम्ही म्हटलं होतं की काँग्रेसने यावेळेस मुस्लिम उमेदवार जर दिला तर लोक मर्डर करतील काँग्रेसचा. तीच काँग्रेस ज्यांना तुम्ही आज मैत्रीचा प्रस्ताव दिला, तुमच्या विरोधात मुस्लिम उमेदवार उभा करण्याच्या चाचपणीकरता हालचाली सुरू आहे काँग्रेसमध्ये.
ते नाही, मी असणारा तुम्हाला हे स्टेटमेंट कुठून आलं मला माहीत नाही, पण मी असणारा त्या ठिकाणी म्हणालो होतो की जे काही काँग्रेसमधले आणि इतर ह्याच्या मुस्लिम समाजामधले जे आहेत त्यांनी काँग्रेस पक्षाला असणारं हे केलेलं आहे की प्रकाश आंबेडकर यांना विरोध करणाऱ्या राजकारणामुळे आणि दोन वेळा मुस्लिम कॅन्डिडेट दिल्यामुळे देशभरामध्ये काँग्रेस पक्षाचा जनाधार हा घसरत घसरत पुन्हा पायावरती त्या ठिकाणी येत नाही आहे. यावर्षी पुन्हा तुम्ही असणारा हा खेळ केलात तर काँग्रेस पक्ष जो आम्हाला जवळचा वाटणारा पक्ष आहे त्याचा जनाधार देशामध्ये अजून खाली गेल्याशिवाय राहणार नाही. ही वॉर्निंग जी आहे हे अकोल्यातल्या काही काँग्रेसमधले मुस्लिम आणि जनरल मुस्लिम यांनी काँग्रेस लीडरशिपला दिले, याच्याबद्दल मी वक्तव्य केलं होतं.
पुन्हा तिसऱ्यांदा तसंच होण्याची चाचपणी केली जाते बाळासाहेब.
असेल, ही शेवटी राजकारण आहे. राजकारणामध्ये काही घडतं, तुम्हाला फेस करावं लागतं, चिंता करत बसायचं नाही.
नाही, बाळासाहेबांना वाटतं का तो जनाधार कमी होईल काँग्रेसचा म्हणून, असं जर झालं तर?
माझं म्हणणं नाही, त्यांनी सांगितलेले मी तुम्हाला असतं तर त्यांचे वाक्य रिपीट केले, माझं वाक्य काहीच नाही रिपीट केलेलं आहे.
सांगलीची जागा अं, काँग्रेस लढणार असं नाना पटोलेंनी जाहीर केलं.
तो त्यांच्यातला इश्यू आहे.
वंचित क्लेम करणार आहे का त्या जागेवर?
आमची बोलणी झाल्यानंतर मग आम्ही काय करायचं ते ठरवू ना.
तुमचा उमेदवार जो तुम्ही तुमच्या मनात होता चंद्रहार पाटील, तो ठाकरेंनी पळवला आणि ठाकरेंबद्दलची आता अलीकडली जी भूमिका आहे, कदाचित तुमच्यामध्ये जे दरी निर्माण झाली, कदाचित त्या गोष्टी त्याला काही कारणीभूत आहेत का?
माझा माझं म्हणणं असं आहे की आम्ही जिथे असताना चर्चेलाच बसलो नाही, आमच्याला असताना हँडओव्हर केला जातोय, तिथे असताना दरी येण्याचा प्रश्नच नाही आहे.
नाही, यारने ही लूट लिया घरी यार का अशी भावना कुठं आहे का म्हणलं दोन पक्षांच्या मैत्रीत?
चंद्रहार हा काही ज्याला आपल्याला म्हणता येईल की इश्यू आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही.
मग युतीचे शेवटच्या घटकेपर्यंत दरवाजे उघडे आहेत वंचितचे.
माझे उघडे आहेत, आमचे दरवाजे उघडे आहेत.